बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड भूमीमध्ये मी शशिकांत गोरे तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. याच्या अगोदर किल्ला पाहिला असेल नसेल मला कल्पना नाहीये, माझ्यासोबत किल्ला तुम्ही प्रत्यक्षात पाहणार आहात. खरं म्हटलं जीवनातल्या प्रत्येक शिवभक्ताने या रायगडाची वारी केलीच पाहिजे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर एकदा तरी आपण सर्वांनी नतमस्तक झालंच पाहिजे. याच्याशिवाय दुसरं सार्थ कुठलंच नाहीये. रायगड किल्ला पिकनिक पॉईंट नाहीये, रायगड किल्ला एक तीर्थस्थान आहे, मंदिर आहे. अहो मराठ्याची दुसरी पंढरी म्हणजे आपण रायगड किल्ला पंढरी म्हणतो. आपण गडावरती येतो कशासाठी तर महाराजांची पूजा करण्यासाठी. मी नक्की सांगेल, एक टायमाला महाराजांची पूजा झाली तरी चालेल, पण आपल्या हातून एक चांगलं काम केलं पाहिजे. ते काम असं की आपण आणलेली भरलेली बॉटल एक शंभर एकर परिसर फिरून ती रायगडाच्या पायथ्या नेऊन टाकली, तुमचं सर्वांचं रायगड दर्शन हे सार्थक झालं म्हणून समजून जायचंय. रायगड किल्ल्यावरती येत असताना आपण फोटो काढत असतो. मी म्हणत नाही रायगडाचे फोटो काढू नका, आठवण ठेवा आपल्याकडून काय चुका होत असतात तर आपल्या राजांकडे आपण पाठ करून फोटो काढतो आणि आपण गोगलवरून सेल्फी काढतो. ही दुर्लक्षणं मुळात चांगली नाहीत. छत्रपती आहेत, त्यांच्या समोर कधी आपल्याला तुलना होऊ शकत नाहीये. रायगड किल्ल्यावरती अनेक चौतारे अशा आहेत की ज्याच्यावरती आपण चप्पल घालून गेलात तर आपल्याला इथली लोक ओरडतात बघा पूर्णपणे. जेथे महाराजांचं निधन झालं ती जागा असो, महाराजांची समाधी असो, राजांचं सिंहासन असो, काही मंदिरं असतील त्याच्यात आपण चप्पल घालून जाऊ शकत नाही बघा पूर्णपणे. तर रायगड एक राजधानी आहे, हे पवित्र ठिकाण आहे पूर्णपणे. रायगड मराठ्याची दुसरी पंढरी म्हणून ओळखली जाते बघा पूर्णपणे. आज तुम्ही गडाच्या समोरच्या बाजूने गडावरती आलात. रायगडाला तेवीसशे साठ पायऱ्या आहेत. हा किल्ला चढायला कमीत कमी दीड तास लागतो बघा पूर्णपणे. रायगड पायी चालत येत नाही तोपर्यंत गडाचं महत्व कळत नाहीये. जी लोक चार मिनिटात रोफीन येतात ना, या लोकांना नक्की विचारा, नक्की सांगतील. चार मिनिटामध्ये गडावरती आलो, एक पावन तासामध्ये गड फिरलो, गडाच्या पायथ्याला निघून गेलो. ही गडाची खरं म्हटलं तर मागील बाजू म्हणतो, पण रायगडाचं महत्व कधी कळतं माहितीये काय? डोक्याचा पशिना पायथ्याच्या नखापर्यंत जात नाहीये तर रायगडाचं महत्व कळत नाहीये. ही रायगडाची समोरची बाजू म्हणतो बघा. आणि रायगड गाईड माहिती देत असताना किंवा आपण एखादी घोषणा देत असताना रायगड चढताना घोषणा आपण नक्की देतो, आपल्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहत नाही म्हटलं गेले बघा. आज आपण रायगड बघायला निघालात. रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट. जेथे गाडी पार्किंग केली रायगडाच्या माथ्यावरती आलात, तेराशे पंच्याहत्तर फुटावरती आलात. तुम्ही रायगड बघायला निघालात. रायगडाचं मूळ नाव राहिरीचा डोंगर आणि हा राहिरीचा डोंगर प्रामुख्याने जावळी खोऱ्यामध्ये मोडला जायचा. हे जावळीचं खोरं स्टार्ट कुठं होतं? रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड किल्ला, प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरला कोकण दिवा, खालचा संपूर्ण भूभाग पाहिला. या भूभागाला त्यावेळेस जावळी खोऱ्याने असं ओळखलं जायचं. हे जावळीचं जंगल एवढं भयानक होतं की सूर्याचं किरण या जमिनीला टेकत नव्हतं. जावळी खोऱ्याची म्हण आहे, आपल्या केसातील ऊ किंवा किडा आपण अस्वल पाहिले असेल, त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली ऊ सापडू शकते, पण जावळी प्रांतामध्ये सोडलेला मोकाट हत्ती, चार पायाचा हत्ती कधी सापडू शकत नव्हता. हा जावळीचा खोरा एवढं भयानक होतं की हे जावळीच्या मोऱ्यांकडे पंधरा मे सोळाशे छप्पनला महाराजांनी जावळी स्वराज्यामध्ये घेतली. पण जावळी कशी घेतली आणि कधी घेतली? कारण की स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला वेल्हा तालुका. मग राजगड राजधानी असताना सुद्धा ह्या राय राय रायरीच्या डोंगराला महाराजांनी स्वराज्याची राजधानी का बरं बनवली? एकमेव कारण, कारण की राजांना राजगड किल्ला स्वराज्य अपुरा पडू लागला. म्हणून महाराजांनी काय केलं, या जावळीच्या मोऱ्यांना युद्धाचे चॅलेंज दिलं नाहीये, तर काय केलं महाराजांनी, एक प्रेमाचं पत्र जावळीच्या मोऱ्याला लिहिलं की मोरे आपण मराठी आहोत, आपण दोघे मिळून एक स्वराज्य निर्माण करू शकतो. मोरे उर्मिष्ट होता आणि गर्वीय स्वभावाचा होता, कारण की तो आदिलशाही सत्तेमध्ये काम करायचा. माझ्यासोबत आदिलशाह आहे, माझ्या बरोबरीला कुणी करू शकत नाहीये. या तो भ्रमामध्ये तो राहिला आणि आपल्या महाराजांना त्या पत्राचा उलटा जबाब लिहिला. मोरे पत्रात काय लिहितोय माहितीये काय? तुम्ही स्वतः राजे समजून घेणारे कोण? आपणास राजे तिथे कोणी? आपण झालात केव्हा राजे? जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत, हेही तुम्हाला पटत नसेल. याल जावळे जाल गवळी उदयाचा असेल, आज या तुमच्यासाठी दारुगोळा हा तोफखाना आम्ही सज्ज ठेवलेला आहे. म्हणजे युद्धाचं चॅलेंज दिलं. महाराजांनी दीडशे मावळे घेतले, जावळी एरियामध्ये आक्रमण केलं. या आक्रमणामध्ये चंद्राव मोरेचा धाकटा भाऊ हनुमंतराय मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. आपल्या भावाचा वध पाहिला मोरे घाबरला आणि आता आपलाही वध होऊ शकतो. मग मोऱ्याला जावळी सोडावी लागली आणि रायरीच्या पायथ्याला तो महाराजाला शरण आला. राजांचा नियम होता, जो शरण येईल तर राजे कधी मरण देत नव्हते. राजाने पहिल्यांदा रायरीला पाहिली आणि रायरीने प्रत्यक्षात महाराजांना पाहिलं. जसं आज तुम्ही रायगडाला पाहिलात, वरती येताना खाली पाहिलं तर तुमच्याही तोंडून रायगड विषयी उद्गार वाक्य बाहेर पडले असतील. किती उंच डोंगर आहे, खाली पाहिलं तर भीती वाटते. मग राजाने रायरीला पाहिली, रायरीने महाराजांना पाहिलं. राजांच्या तोंडून येणारे उद्गार वाक्य, ते उद्गार वाक्य आजही असे म्हटले जातात, राजा खासा जावळी पाहता हा गड मात्र बहुत चकोट आहे. चौतर महागडाचे कडे तासिऱ्याप्रमाणे गाव दीडगाव उंच प्रचंड काळी, कड्यावरती गवत उगवत नाही, धोंडा तासी एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवरती चकोटगड खरा, पण दौलताबादपेक्षा रायरी ही दशगुणी उंच आहे. ऐसे देखून राजे संतुष्ट होके बोलले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे सिंहासन, सिंहासन म्हणजे राजधानी. पंधरा मे सोळाशे छप्पन ला रायरीहून या रायगडाचं नामकरण केलं. आज आपण रायगड पाहताना जर कोणाला प्रदक्षिणा कधी केला असाल तर जावळी समोर काय रायगड शिवलंका सारखा आहे. कधी कळतो जेव्हा रायगडाचा प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपण रायगड कळतो की रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीने घेरलेला आहे. जसं एखाद्या वाघाला एखादी प्राण्याची गरज नसती, रायगडाला कुठच्याही सह्याद्रीची गरज नाहीये. तरी रायगडाला सह्याद्रीने घेरलेला आहे. कुठचाही डोंगर, कुठची रांग, गडाला कुठेही टच जॉईनिंग नाहीये. किल्ला स्वतंत्र आहे. गुलाबाचा फुल कळीपासून रायगड एका खडकापासून तयार झालेला आहे. किल्ला बाराशे एकर आहे, शंभर एकरचा पठार बघायला भेटतो पूर्णपणे. ज्याने हा रायगड किल्ला बांधला त्या एरकेटेकाचं नाव हिरोजी इंदुलकर. किल्ल्यावरती साडेतीनशे इमारती, अकरा तळी बांधली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या. शंका निर्माण झाली, रायगड किल्ल्यावर साडेतीनशे आम्ही इमारती बघतो. महा लागणारा दगड गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती आणला असेल कसा? आम्हाला तर एक लिटरची बॉटल आणता येत नाहीये, मग या डोंगरावरती एवढा मोठा दगड आणला कसा? राजे हुशार होते, ग्रेड होते. हा दगड खालून आणला नाहीये, रायगड किल्ल्यावरती अकरा तळी खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाके खोदल्या गेल्या. जो दगड बाहेर पडला तो रायगडाच्या बांधकामासाठी वापरला. जेथे खड्डे पडले त्याला घालून तटबंद्या बांधल्या. पिण्याकरता पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका दगडामध्ये दोन पक्षी मारले गेले होते. त्याच्या आतमध्ये काय वापरले महाराजांनी? आज आपण सिमेंट रेती वापरतो, त्या काळामध्ये गुळ चुना वापरून हे रायगडाचा असा आपल्याला भक्कम आज बांधकाम बघायला भेटतं. रायगड बांधून चौदा वर्षामध्ये पूर्ण केला. देताना डोंगर दिला होता, पण घेताना एक सोन्याची नगरी घेतली होती. त्यावेळेस महाराज रायगड किल्ल्यावर सत्तरला मुक्कामला आले आणि सत्तरला आले तेव्हा महाराजांनी देताना डोंगर दिला होता, पण महाराजांनी रायगडाकडे पाहिलं आणि हा रायगड महाराजांना डोळे भरून पाहतोय आणि दुर्गे दुर्गेश्वर एक सोन्याची लंका महाराजांना वाटली. आणि त्या महाराजांनी दुर्गे दुर्गेश्वर येऊन त्या हिरोजींना विचारलं, आपण जे रायगडाचं बांधकाम केलेलं आहे या रायगडाचं आम्हाला गॅरंटी पत्र मिळेल काय? हिरोजी म्हणतात, राजा रायगड किल्ला बांधला त्या महादेवाच्या आणि जगदीश्वराच्या साक्षीने, त्या जगदीश्वराच्या महादेवाच्या साक्षीने आपणास वचन देऊन सांगतो, जोपर्यंत पृथ्वी तलावरती सूर्य तारे आहेत तोपर्यंत राजा मी केलेल्या बांधकामाला धक्का लागणार नाहीये. एकदा रायगडाचा महादरवाजा बंद केला राजा तुमच्या आज्ञेखाली जाण्याची हिंमत होईल ती त्या फक्त पाण्याची, आणि वर येण्याची हिंमत होईल सळसळणाऱ्या त्या वाऱ्याची. आजही रायगड किल्ल्याचा महादरवाजा बंद करा आणि रोपे बंद केलात, गडाखाली जाणारं पाणी असणार आहे, वर येणारं सळसळणारं ते वारा असणार आहे म्हटलं गेलं बघा पूर्णपणे. येताना तुम्ही दरवाजा पाहिला असेल, महादरवाजा म्हटलं गेलेला आहे, नागमोड्या वळणासारखा, नागाच्या वळणासारखा. मुळात हा किल्ला खालून दिसत नाहीये. किल्ला म्हणला की किल्ला तटबंद आली, बुरुज आली. रायगड असा आहे काय डोंगर की खालून डोंगर दिसतो, वर आल्यानंतर पडतो आपला किल्ला आहे म्हणून. कारण की किल्ला म्हणला किल्ल्याचे तटबंदी खालून दिसतात, रायगडाचा कुठचाही तटबंद खालून दिसत नाही बघा. दरवाजा खालून दिसत नाही, दरवाजा आतमध्ये बघायला भेटला. नागमोड्या वळणासारखा, नागाच्या वळणासारखा. दरवाजाचं नाव दिले महादरवाजा. आकार पाहिलात तर गोमुखी दरवाजा बघायला भेटतो बघा, पूर्ण बघायला भेटतो बघा पूर्णपणे. येताना समोर तळं बघायला भेटलं असेल, तळ्याचं नाव आहे हत्ती तळं. गडावरती दोन पायाच्या माणसाला गडावरती येता येत नाहीये. महाराजांनी चार पायाची हत्ती कशी आणली होती त्याची माहिती मी सदरीवरती देणार आहे. समोर तळं पाहतो, या तळ्याचं नाव आहे पवित्र गंगासागर तळं. रायगड किल्ल्यावरती असे अकरा तळे आहेत. जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या राज्याभिषेकासाठी काशीवरून गागाभट्ट आले होते. सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी शिवरायाचा राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकाचं पाणी जे उरलेलं पाणी होतं, सात नद्यांचा पाण्याचा समावेश एकत्र झाला आणि कविता निर्माण झाली, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्तनद्यांचे पाणी, जलहे झाले तीर्थांची घरं, तयासी नावं गंगासागर. बारा व बारा महिने तीन वर्ष पाऊस नाही पडला, डोंगरावरती पाणी कधीच कमी पडणार नाहीये. पायथ्याला पाणी भेटत नाही, डोंगरावरती आज आपल्याला पाणी पाय बघायला भेटतंय. याला म्हणतात शिवरायांची दूरदृष्टी. हे मनोरे सात मजली होती एकावरती एक. कल्पना करा ह्याला आतून कारंजीचे दिवे, आज दोन का तीन मजले आहेत तर आपण एवढे मानवरती करतोय. कल्पना करा सात मजले असते तर कल्पना हा आणि हा सात मजले असता, ह्याच्यावरती लाकडी छत मातीची कौलं असती. कल्पना करा ह्याला आतून जर का मखमली पैठणी कापडाने काव दिव्यांच्या दिव्याने स्मशिरीच्या उजेडाने जर किल्ला आपल्याला पूर्ण आतून भगवा बघायला भेटला असता, याचा दोन्ही स्तंभांचा उजेड मखमली पैठणी कापड लावून आतून काव दिव्यांचे दिवे लावून याचा उजेड जर बाल्य किल्ला पडला असता, कल्पना करो, आज समोर येताना आपल्याला किल्ला बघायला कसा भेटला असता याची कल्पना सुद्धा केली नाही. पण जेवढे किल्ले आहेत ना मराठ्यांचे, अशा पडक्या अवस्थेमध्ये उलटं पाहिलं तर राजस्थानचे गडकिल्ले तर सुरक्षित आणि तसेच महाप्रतापमध्ये चित्तोडगड सोडलात तर बाकी गडकिल्ले व्यवस्थित तशी तशी बघायला भेटते. मग मरा मराठ्यांच्या गडकिल्ल्यांची आणि या महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांची अशी अवस्था का? त्याला एकमेव कारण, कारण की ते राजपूत होते. हे शरण गेले, झुकले वाकले म्हणून गडकिल्ले तसे राहिले. अरे मराठ्याने मरा मराठ्याने मरेपर्यंत इंग्रजांना लढा दिला. म्हणून एक शेर म्हटला जातो की अंधाराला घाबरत नाही आबाळाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही आबाळाची साथ आहे, अरे मोडेल पण वाकणार नाही, ही तर मर्द मराठ्याची जात आहे. इंग्रजांना अखेरपर्यंत लढा देणारे एकमेव मराठी राहिले होते. आणि मग मात्र दहा मे अठराशे अठराला गडाच्या मागील बाजूला एक पोटल्याचा डोंगर आहे, येथून बडीमारा केला आणि रायगड किल्ला अकरा ते बारा दिवस हा किल्ला पूर्ण जळून गेला. वरचं जळून गेलं, राहिलं फक्त पडक्या इमारती. आणि आपला वीट बांधकाम आजही आपल्याला बघायला भेटतं. बघा, याला म्हटलं गेलं सप्ते मनुरे. महाराजांच्या राण्या किंवा राजगणे स्त्रिया इथे थंड हवा खायच्या. समोर पाहतो विजयस्तंभ. स्वराज्यामध्ये महाराजांनी एखादा गडकोट जिंकला तर सातव्या इमारत जोर जोर फडकवून आजूबाजूच्या गडकिल्ल्यांना गावकऱ्यांना कळलं जायचं स्वराज्यामध्ये महाराजांनी एखादा गडकोट जिंकलेला आहे. बाराशे एकर किल्ला आहे, शंभर एकरचा पठार आहे. रायगड राजधानी बघायचा असेल तर तीन दिवसाचा कालावधी आपल्याला कमी पडतो. आता आपण ज्या एंट्री करा गेटमधून पालखी दरवाजाने आतमध्ये जाऊया, पण जाण्यापूर्वी नक्की सांगावं असं वाटतं, ज्यांच्यामुळे स्वराज्य घडलं, ज्यांच्यामुळे गडकिल्ले घडले, नाही विसरला पाहिजे त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना. म्हणून एक शेर हा सांगावा असं वाटतो की राष्ट्रमाता राजमाता आपण जन्माला नसता आलात तर अंगणापुढे आम्हाला दिसली नसती कधी तुळस. आणि राज आणि राज आपण जन्माला नसता आलात, राहिले नसते त्या मंदिरावरचे उंच उंच कळस. अरे म्हणून तर म्हटलं जातं, रात्रीच्या अंधाराला रात्रच म्हणतात, तांदूळ शिजरावा त्याला भातच म्हणतात. महाराष्ट्रात राहून जो कोणी शिवरायांना विसरेल त्याला खरोखर औरंगजेबाची अवलाद म्हणतात, त्याला खरोखर औरंगजेबाची अवलाद म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.